6महिने टिकणारं french fries कसं बनवायचं, तर इथे नवीन मार्केटमध्ये बटाटा आला तो घेऊन घ्यायचा, त्याचे french fries कापून घ्यायचे सोलून, त्यानंतर स्वच्छ 3-4 पाण्यात धुवून घ्यायचे. त्यानंतर पाणी उकळत मांडायचं, त्यात french fries टाकून घ्यायचे. उकळत्या पाण्यात झाल्यानंतर थोडंसं व्हिनेगर टाकायचं, तोडून पाहायचं, 80% शिजवून घ्यायचं. त्यानंतर एका कॉटनच्या कपड्यावर घालायचं, पुसून घ्यायचं, कोरडं करायचं. गार झाल्यानंतर असं डब्यात पॅक करून घ्यायचं, अर्धा एक तास भरून ठेवायचं. तर या प्रोसिजरमध्ये तुम्ही हे 6 महिने ठेवू शकता डब्यात पॅक करून. त्यानंतर जर तुम्हाला फ्राय करायचे असेल तर कडकडीत तेल गरम करायचं. त्यानंतर आपले जे फ्रीझरमध्ये होते ते फ्रीझरमधून 1 तास काढून ठेवायचे, रूम टेम्परेचरवर द्यायचे, कडकडीत तेलात तळून घ्यायचे. 10% 80% ऑलरेडी शिजले होते, 10% तळून घ्यायचे. त्यानंतर पूर्ण तळल्यानंतर अजून कडकडीत तेल गरम करून पूर्ण गोल्डन फ्राय होतपर्यंत तळून घ्यायचे मस्तपैकी. आणि वरतून चाट मसाला, मीठ, तिखट हे लावून घ्यायचं आणि मस्त असे french fries एन्जॉय करायचे. तर.